नमस्कार मंडळी, मॉम्स रेसिपी या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण नवरात्री स्पेशल कडकण्याची रेसिपी पाहणार आहोत. करायला एकदम सोपी असते रेसिपी, सगळ्यांना माहिती आहे, पण कुणी नवीन मुली शिकणार असतील किंवा नवीन पहिल्यांदाच बनवत असतील तर त्यांना माहिती नसते, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर कडकण्यासाठी आपण इथं आज मैद्याचा वापर करणार आहोत. मैद्याच्या आपण कडकण्या करणार आहोत. इथं तर बघू शकता कडकण्या तेलकटसुद्धा झालेल्या आहेत, एकदम कुरकुरीत अशा तयार झालेल्या आहेत. तुम्हाला याच्यापेक्षा सुद्धा पातळ जर पाहावे असेल तर याच लाटीला तुम्ही अजून पसरवून मोठी करू शकता आणि पातळ अशी होऊ शकते. तर इथं अर्धी वाटी रवा घेतला आहे मी, जाडसर हा रवा आहे. तुम्ही बारीक असाल तर बारीक घ्या, माझ्याकडे जो होता मी तोच वापरला आहे. त्याच्यानंतर अर्धी वाटी दूध टाकले, अर्धी वाटी पिठी साखर वाटून मिक्सरमध्ये घ्यायची, नंतर चाळून घ्यायची आणि ते पिठी साखरसुद्धा टाकायचं. तिन्ही साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि अर्धा तास भिजत ठेवायचं, म्हणजे रवा आपला चांगला असा भिजून निघतो. नंतर रवा भिजल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला मैदा ॲड करायचा. तिन्ही साहित्य व्यवस्थित मिक्स करून ठेवले आणि नंतर मी एक त्याला कमीत कमी वीस ते पंचवीस मिनटं भिजायला ठेवलं होतं. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मी मैदा ॲड करते. एक वाटी मैदा, परत दुसरी वाटी म्हणजे दोन वाटी मी इथं मैद्याचा वापर केला आहे. चिमूटभर अगदी नकळत मीठ टाकायचं, म्हणजे गोड पदार्थामध्ये थोडंसं नकळत मीठ टाकलं की गोडाचा पदार्थसुद्धा खायला अजून टेस्टी लागतो. तर सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर दुधामुळे हेच पीठ चांगलं भिजलं जाते. जर वरून थोडंसं दूध लागलं तर दुधा दूध टाकूनसुद्धा मळू शकता किंवा पाण्याचा हपका देऊनसुद्धा तुम्ही पीठ मळून घेऊ शकता. तर इथं मी पाण्याचा वरून हपका देते, कारण मला दुधामध्ये चांगलं ओलसर झालेलं होतं पीठ. अगदी थोडंसं वरून एक दोन ते तीन चमचेच मला पाणी लागलेलं आहे. तर घटसर असं चपातीपेक्षा थोडंसं ह्याला घट्ट मळून घ्यायचं, म्हणजे लाटी जेवढं घट्ट असेल, म्हणजे पीठ जर कणिक घट्ट असेल तर लाटी आपल्याला जेवढी मोठी होईल तेवढी पसरवता येते, म्हणजे चिरत नाही घट्ट पीठ असल्यामुळं, आणि जेवढी पातळही करता येते कडकणी. तर छान असं घट्टसर असं कणिक मी इथं मळून घेतलेलं आहे. आता या कणकेला आपणाला अर्धा तास रेस्ट करायला ठेवून द्यायचं आहे. तुमच्याकडे जर वेळ नसेल तर तुम्ही लगेच जरी केलं तरी चालतं. तर अर्धा तास मी त्याला रेस्ट करायला ठेवले. नंतर आता ह्याची लाटी आपण बनवून घेऊया. छोटे छोटे गोळे करून सुद्धा तुम्ही पुऱ्या केल्यासारखं करू शकता. नसेल तर एक मोठा चपातीचा गोळा घ्यायचा. आपल्याकडे कमी वेळ असेल तर आजकाल कुणाला जास्त वेळ किचनमध्ये बसावंसं वाटतं, पटकन करावं आणि बाजूला हवं असं सगळ्यांनाच वाटत असतं, मलासुद्धा तसंच वाटतं. तर आता मी एकच चपातीचा गोळा घेतला आणि मोठी पसरट अशी लाटी लाटून घेणार आहे. अगदी चपाती जेवढी पोलपाट आहे तेवढी जरी पसरली तरी चालते, कुठंही मैद्याची असल्यामुळे फाटत नाही, चिरत नाही, व्यवस्थित आपली कणिक तयार झालेली आहे. तर जेवढी मोठी होईल तेवढी अगदी लाटी बनवून घ्यायची. तर इथं बघू शकता हळूहळू लाटी मोठी होत आहे. जवळ गोल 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 गरगरीत जेवढी पातळ होते अगदी मी या पोलपाटा इतकी ही पोळी लाटणार आहे. तर अजिबात चिरत नाही, तुटत नाही, अगदी गोल गोल अशी चपाती तयार होते. कारण आपल्याला चपाती लाटण्याची सवय असल्यामुळं हे काय आपणाला अवघड जाणार नाही. खरं तर तुम्ही बघू शकता पोलपाटा इतकी माझ्या जेवढा माझा जेवढा पोलपाटा आहे तेवढी अगदी मी हे लाटून घेतले आहे. म्हणजे जेवढी पातळ होईल अगदी तेवढी आपणाला ही लाटून घ्यायची आहे. त्याच्यानंतर कार वाटीच्या साह्याने का म्हणजे वाटीचं काट जे आहे ते एकदम कार पाहिजे, म्हणजे आपल्याला गोल गोल अशा कडकण्या कट करून घेता येईल. कोरड्या पिठामध्ये थोडीशी वाटी डुबकायची म्हणजे त्याला पी पीठ चिटकणार नाही. आता अशा पद्धतीनं आपण गोल गोल कडकण्या अशा कट करून घेणार आहोत. तर इथं बघू शकता तुम्ही ही जी गोल गोल कडकणी आहे त्याला नंतरसुद्धा अजून तुम्ही लाटून मोठी पसरट करू शकता. तर मी अशाच ठेवल्यात की मुलं टिफिनमध्ये घेऊन जातात ना त्यांना शॉर्ट रिसेससाठी, तर खायला खूप छान लागतं. त्याच्यामुळे मी छोट्या छोट्या साईजमध्ये टिफिनमध्ये सुद्धा ठेवता येतील अशा पद्धतीनं मी केलेलं आहे. तुम्हाला जर ह्याच्यापेक्षा अजून मोठ्या लाटून पातळ करायचे असेल तर तुम्ही बनवू शकता. तर कणिक मळायची पद्धत तर मी खूप सोप्या पद्धतीने सांगितली आहे. फक्त तुम्हाला लाटी मोठी म्हणजे पसरट अजून बनवायचं असेल कडकणी तर तुम्ही बनवू शकता. पण मी टिफिनसाठी मुलांनासुद्धा नेता येतील, मुलांना छान छोट्या छोट्या दिलं की खायलासुद्धा छान वाटतं, म्हणून मी ह्याच आकाराच्या कडकण्या बनवल्या आहेत. तर काड्डेपीच्या साह्यानं काडीच्या साह्यानं असे छिद्र पाडून घ्यायचे म्हणजे कडकणी आपली फुगणार नाही. आणि आपल्याला घट्टाला बांधायची असल्यामुळं असं छिद्र पाडायची पहिल्यापासून प्रथा आहे. तर मी तर छिद्र असं पाडून घेतले, तुम्ही कशाच्याही साह्यानं छिद्र पाडू शकता. गरम तेल झाल्यानंतर नंतर थोडासा गॅस बारीक करायचं. बारीक केल्यानंतर कडकणी आपली फुगतही नाही आणि छान कुरकुरीत अशी तळून निघते. छान अशा कडकण्या आपल्या तयार होत आहेत. तशाच पद्धतीने सर्व कडकण्या लाटून घ्यायच्या आणि चांगलं बारीक गॅसवर आपल्याला खरपूस लालसर थोडासा गुलाबी रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. तर छान अशा कडकण्या आपल्या तळून होत आहेत. तर अशाच पद्धतीने मी सर्व कडकण्या लाटून तळून घेतलेल्या आहेत. तर ही कडकणी आहे ना दुधासोबतसुद्धा छान लागते, जसं आपले आणि कोणा हरभऱ्या भाजीसंग शेपूच्या भाजीसंगसुद्धा खायला अशी तोडून खायला खूप छान लागते. नाहीतर आपण अशाच रिकाम्या वेळेस आम्ही लहानपणी खायचो, वरून तिखट मीठ टाकायचं, कांदा चिरून टाकायचा, बारीक शेव टाकायची आणि जसं मसाला पापड अगदी तसा खातो ना अगदी तसं सुद्धा बनवून खाल्लं तर खूप छान लागते. कडकणी कधीही उरत बी नाही आणि स संपायचं म्हटलं तर मी म्हणेन दोन ते तीन दिवसात कडकण्या संपून जातात, इतक्या छान हे खायला असतात. तर तुम्हाला सुद्धा ही रेसिपी साधी सोपी रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा.